बविआचे युवा कार्यकर्ता जगदीश भोईर यांनी जपली सामाजिक बांधिलकी. वालीव येथील बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ते जगदीश भोईर हे राजकीय क्षेत्राबरोबरच विविध सामाजिक उपक्रम राबवताना दिसत आहेत. वालीव येथे गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये गणेश भक्तांसाठी थंड पेय व पाण्याची मोफत सोय भोईर यांच्या वतीने करण्यात आली होती. या स्तुत्य उपक्रमाचे गणेश भक्तांमधून कौतुक करण्यात आले आहे. वालीव येथे दरवर्षीप्रमाणे गौरी गणपतीची मोठ्या उत्साहात मिरवणूक होते. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने शहरातील गणेश भक्त सहभागी होत असतात. 12 वाजेपर्यंत मिरवणूक होत असल्याने या ठिकाणी गणेश भक्तांसाठी समाजसेवक जगदीश भोईर यांच्यामार्फत परिसरात थंड पेय व पाण्याच्या मोफत स्टॉल लावण्यात आला होता. गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने या उपक्रमाचा लाभ घेतला. या अगोदरही वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये भोईर यांनी काम केले आहे. कोविडच्या काळामध्ये रस्त्यावर उतरून गरजूंना लागणारी वेगवेगळ्या प्रकारच्या मदतीला धावून जाऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम भोईर यांनी केले आहे. पोलीस कर्मचारी व गणेश मंडळाचे सर्व सदस्य व गणेश भक्त यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.